एअर इंडियाच्या विमानाचा प्रताप, एसी बंद झाल्यामुळे अनेक प्रवासी बेशुद्ध. एअर इंडियाच्या विमानाकडून पुन्हा एकदा प्रताप घडला आहे. एअर इंडियाचे विमान प्रवासी बसल्यानंतर आठ तास लेट झाले. त्यानंतर विमानातील वातानुकूलित यंत्रणा एसी बंद होते, त्यामुळे विमानात प्रवासी बेशुद्ध पडले. दिल्लीवरून सॅन फ्रान्सिस्को येथे जाणाऱ्या विमानात घडलेल्या या घटनेबाबत सोशल मीडियावर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या प्रकाराबद्दल कंपनीकडून माफी मागण्यात आली आहे. आता वीस तासांच्या उशिरानंतर हे विमान आज सॅन फ्रान्सिस्कोला रवाना होणार आहे. दिल्ली विमानतळावरून एअर इंडिया कंपनीच्या विमानाचे उड्डाण गुरुवारी दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी होणार होते, परंतु आठ तास एअर इंडियाच्या विमानाचे उड्डाण झाले नाही. तांत्रिक कारणामुळे उड्डाण झाले नाही असं स्पष्टीकरण कंपनीकडून देण्यात आलं. त्याचवेळी विमानातील एसी बंद असल्याने अनेक प्रवासी बेशुद्ध झाले आणि या संदर्भात अनेकांनी ट्विट करत नाराजी व्यक्त केली. Bureau report, S B N Marathi, Delhi.